जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्वेष निर्माण होऊ नये, वातावरण बिघडू नये यासाठी कोणतीही खालच्या पातळीवरील टीका किंवा भडकाऊ पोस्ट करू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टाग्रामसह विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नजर ठेवण्यात येत असून आचारसंहितेचे उल्लंघन करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी बूथनिहाय आढावा घेण्यात आला असून बाहेरील विभागातून मागविलेल्या पोलीस पथकांसह एकूण दीडशे ते दोनशे पोलीस कर्मचारी संगमनेर शहरात बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात येत असल्याची माहिती संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच निवडणुकीच्या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलिसांकडून पूर्ण दक्षता घेतली जात असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले.
अ, प्रथमतः अ, संगमनेर पोलीस ठाण्यातर्फे आम्ही सगळ्यांना एक आवाहन करतो की अ, आता फॉर्म भरायची मुदत संपत आली आहे, दोन दिवसांची मुदत आली आहे, तरी सर्व पक्षाच्या क- कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती एकामेकामध्ये विद्वेष निर्माण होईल अशा कोणत्याही पोस्ट प्रसारित करू नये, जेणेकरून वातावरण खराब होऊ नये. गेल्या वर्षी इलेक्शनमध्ये आपल्याकडे खूप अ, मारामारी झाल्या होत्या, तर त्या अनुषंगाने आम्ही योग्य ते खबरदारी घेतलेली आहे. तरी पण आम्हाला सर्व नागरिकांना एक आवाहन आहे की सर्व नागरिकांनी आणि अ, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील एकामेकावर अ, खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये आणि वातावरण अ, न अ, जे इलेक्शनचं वातावरण आहे ते खराब करू नये ही विनंती.
अ, जो आपला अ, निवडणुकीच्या अनुषंगाने आहे तो संगमनेरमध्ये कसा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे?
अ, संगमनेरमध्ये बूथ वाईज आम्ही काल अ, पूर्ण बूथची चेकिंग केलेली आहे, लिस्ट तयार केली आहे आणि बूथ वाईज बाहेरून पण बंदोबस्त मागवलेला आहे. आर सी बी पण आहे आपल्याकडं आणि आपल्या इथले अ, पोलीस आता जवळपास आम्ही अ, दीडशे ते दोनशे स्टाफ पूर्ण ब- इलेक्शनसाठी मागवलेला आहे आणि तेवढ्यात इलेक्शन व्यवस्थित पार पडेल अशी आम्हाला आशा आहे.
संगमनेर शहरातील असे कोणते जे बूथ आहेत ते ज्यांना आपण अ, राजकीय दृष्टिकोनातून संवेदनशील म्हणून घोषित केलेलं आहे?
अ, तसं एक दोन बूथ नाही, पूर्ण संगमनेर शहरच आपल्याला म्हणता येईल की अ, सध्या हॉटलिस्टवर आहे. पण आपण अ, पूर्ण बंदोबस्त एकदम व्यवस्थित लावलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे पोलिसांनी.
संगमनेर या ठिकाणी ट्रॉफिकचा फार मोठा मुद्दा अ, पोलिसांपुढे आव्हान आहे, तर काय आपलं त्यावर अ, नियोजन आहे?
अ, ट्रॅफिकसाठी आम्ही आता एस पी साहेबांशी बोलून अ, सात ते आठ जण एक ट्रॅफिकची ब्रांच ओपन करणार आहे. परंतु इलेक्शनमुळं स्टाफ थोडासा कमी पडतोय, तर आपल्याला स्टाफची अवेलेबिलिटी झाली आपण तर मग आपण एक एस पी साहेबांशी आणि अपर साहेबांशी बोलून एक ट्रॅफिकची ब्रांच ओपन करणार आहे की जेणेकरून संगमनेर श- शहरामध्ये ट्रॅफिक सुरळीत पार पडेल.
संगमनेर या ठिकाणी सिग्नल चालू आहे, परंतु तिथं अ, कुठलाही पोलीस बंदोबस्त नाही किंवा मग शिस्त संगमनेरकरांना लागत नाही. यावर आपण काय निर्णय घेणार आहात?
अ, मी कालच आमच्या ट्रॅफिकचे जे अ, सहा ते सात जण आहेत त्यांना सांगितलं की सिग्नल ब्रेक केला म्हणून तुम्ही कारवाई करा, म्हणजे थोडी शिस्त लागेल. आणि जो मागचा फाईन आहे की जे एखाद्या गाडीवर मागचा फाईन पेंडिंग असेल तर तोही रिकव्हरीसाठी पुढच्या महिन्यामध्ये अ, लोक अदालत आहे त्यामध्ये आम्ही वसूल करायचा प्रयत्न करू की जेणेकरून संगमनेरकरांना शिस्त लागेल.
स- संगमनेर शहरात अ, रिक्षा हे एक्सपायरी डेट असलेले फिरत आहे आणि त्यामुळे ट्रॉफिक जास्त होत आहे. मग यावर आपण काय कारवाई करणार आहात?
अ, त्या रिक्षांचे पूर्ण लायसन्स आणि अ, त्यांचे रजिस्ट्रेशन चेक करून त्याच्यावरती आपण कारवाई करायला सांगितलेली आहे.
अ, निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपण त्रासदायक लोकांना तडीपार करणार का? जे टू प्लसच्या पुढे असेल त्यांच्यावरती आपण काय कारवाई करणार?
अ, काल अ, मला वाटतं अ, अप्पर साहेबांनी काल दहा जणांना दहा ते पंधरा जणांना अ, न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे, जे की आपल्याकडं अ, निवडणुकीमध्ये न्यूसन्स तयार करू शकतात किंवा त्रास द्यायची शक्यता आहे, अशा दहा ते पंधरा जणांना डाय- सर सरांनी न्यायालयीन कोठडी केलेली आहे. तर त्याच अनुषंगाने आपण देखील प्रस्ताव पाठवलेले आहेत. आपले सध्या सात ते आठ प्रस्ताव एस पी ऑफिसला पेंडिंग आहेत. मग त्या अनुषंगाने देखील जर झाली तर आपण त्याच्यामध्ये पण तडीपारीची कारवाई करणार. असं झालं की त्यामध्ये एका गटाचं असं म्हणणं होतं की पॉम्पलेट वाटायला परमिशन नाही आणि दुसऱ्या गटाचं म्हणणं होतं की पॉम्पलेट वाटायला परमिशन आहे. ऍक्च्युली आम्ही एफ एस टी आणि एस टी वाले पण अ, इथं पथक बोलून घेत होतं, त्यांच्याकडून व्हेरीफाय केलं तर त्यांना परवानगी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे ते दोन्ही गटाने आपसामध्ये बसूनच मग ते म्हणले की आमची काय तक्रार नाही असं म्हणले आणि सगळे निघून गेले. त्यांनी एकामेकाच्या बद्दल काही तक्रार दिलेली नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.